हाय मित्रांनो, आता आम्ही आलो इथं गायमुखला. बघा, हे गायमुखचं ठिकाण आहे. पण पूर्वी कसं असायचं की हे ठिकाण म्हणजे इथं ह्या गायमुखच्या ठिकाणाला देवाचं ठिकाण मानलं जायचं. पण आता सध्या तसं काय राहिलेलं नाही. लोक चप्पल येऊन घालून जातात, आतमध्ये आंघोळी करतात, तिथंच सगळं तोंड वगैरे धुवत बसतात. काय ठिकाण राहिलेलं नाही. हे योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्हीच मला सांगा. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हाच आहे की मी इथं आत्ता आलो, जस्ट मी माझ्या फॅमिलीसोबत आलो, पाहिलं तर काही लोक इथं आंघोळ करतायत गायमुखाखाली, गायमुख गाय गायच्या मुखाखाली आंघोळ करत होते, तिथेच चपला वगैरे घेऊन जात होते. मला वाईट वाटलं, योग म्हणजे ते बरं नाही वाटलं की बाबा आम्ही आमच्या लहानपणी ज्या वेळेला इथे यायचो तर आम्ही आतमध्ये जाण्यासाठी सुद्धा, आतमध्ये गायच्या मुखाजवळ जाण्यासाठी सुद्धा चप्पल बाहेर काढून आतमध्ये जायचो आणि पाणी वगैरे पियायचो. आता पाहिलं तर काही लोक, आता पण मी माझ्या फॅमिलीला सांगितलं आहे की बाबा चप्पल आपण बाहेर काढूया. आम्ही चपला बाहेर काढल्यात आणि आतमध्ये गेलो आहे आणि पाणीच पितोय आम्ही, बाकी काय करत नाही. तर आम्हाला घाण वगैरे दिसतं, आम्ही ती साफ साफ करण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, काय करता येईल ह्यावर तुम्ही मला सांगा, उत्तर द्या. हे ठिकाण तळा तालुक्यातील पनेली या गावामध्ये आहे. पनेली या गावामध्ये गायमुख हे ठिकाण आहे. तर आज आमच्या मनात आलं की चला जाऊया गायमुखामध्ये, गायमुख गायमुख बघण्यासाठी. इथं आल्यानंतर आम्हाला हे वाईट दृश्य दिसलं म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. मला वाईट वाटली ही गोष्ट की बाबा आमच्या आम्हाला जशी शिकवण दिली तशी इतरांना का दिली नाही, हे त्यांनाही कळायला हवं होतं म्हणा. आणि ह्यापुढं असं होणार नाही. जर सगळ्यांनी सपोर्ट केला तर ह्या आपल्या ऐतिहासिक वस्तू वास्तू ज्या आहेत त्या टिकून राहतील असं मला वाटतं. ह्या अशी घाण मला अजिबात आवडत नाही. म्हणजे मी इथं आले गायच्या मुखाच्या इथे हे बघा, ही किती घाण आहे बघा, हे बघा किती घाण आहे. आम्ही इथे इथे असणारी माती, ही इथे असणारी माती बघा, ही आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी करतो आणि प्रयत्न करतोय काढण्याचा. इथे लोक येत आहेत आणि त्या मुखाजवळ जाऊन तोंड वगैरे धुत आहेत आणि स्वतःच्या शरीरातला घाण पाणी तिथेच टाकतायत. एवढा घाणेरडापणा झाला या गायच्या मुखाजवळ. हे सगळं कुठंतरी रोखलं पाहिजे, ह्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. तर प्लीज कृपया करून सपोर्ट करा.
हे तळा तालुक्यातील गायमुख हे ठिकाण आहे, पहा तुम्ही, हे गायमुख एक ठिकाण आहे. तिथे आम्ही आलो, पाहिलं, बरं नाही दिसलं ते, म्हणून मी शूट केलं आहे. विचार केला होता की गायमुख या ठिकाणी जाऊन तिथे आम्ही थोडा वेळ घालवू आमचा, दहा ते पंधरा मिनटं म्हणा किंवा एक तास म्हणा, जसं आमचा वेळ जाईल निघून असं, त्यासाठी आम्ही आता आलो होतो. पण इथे ही परिस्थिती पाहिल्यानंतर आता थांबायची अजिबात इच्छा नाही. आम्ही थोड्या वेळात निघून जाऊ. कर साफ कर, कर साफ कर. आता मी आता जेवढे माणसं आली त्यांना मी चप्पल काढायला भाग पाडलं. काही लोकांनी उत्तर दिलं की नाही, हे आंघोळी करायचं ठिकाण आहे, स्पष्ट सांगून टाकलं. पण हे बरोबर नाही. आपण आपल्या ऐतिहासिक वस्तू जपले पाहिजे आणि मी मला हे पाहवलं नाही म्हणून ही व्हिडिओ बनवतो.